तर सर आजपासून पुढील अंदाज कसा राहणार सर सविस्तर?
आता कालपर्यंत महाराष्ट्रामध्ये बावीस सप्टेंबरपर्यंत मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला आहे.
हां हां.
पण बऱ्याच ठिकाणी नुसतं विजा चमकल्या, त्या जिथं विजा चमकल्या तिथपर्यंतच तो पाऊस झालेला आहे.
हो.
आता मेन म्हणजे कालपर्यंत पासष्ट पासष्ट टक्के व्याप्ती असणाऱ्या भागांचा पराक्रम शेतकऱ्यांनी पाहिला आहे.
हो.
आजपासून नव्वद टक्के व्याप्ती असणार आहे आणि उद्याची पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के व्याप्ती आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आपल्या अंदाजाकडे पाहून, म्हणजे जवळपास तुमच्या चॅनलवरती, माझ्या चॅनलवरती आणि आणखीन बऱ्याच चॅनलवरती लाखो शेतकऱ्यांनी अंदाज पाहिला, पण कमेंट मात्र मोजक्या शेतकऱ्यांनी केल्यात आणि त्यातलेही काही एक दोन टक्के निगेटिव्ह होत्या, त्यावेळी आपण जुमानलं नाही, कारण की हा पाऊस येणार आहे, यांच्या शेतामधून पाणी मोकळं खेळणार आहे, नदी नाले वाहणार आहेत आणि आज त्या भागांमध्ये ती सुरुवात होते. जालन्यापासून सुरुवात करतोय. जालन्यामध्ये दुपारी घनसावंगी, अंबड काही भागांमध्ये सुरुवात करणार आहे. मात्र दिवस मावळ्याच्याही अगोदर तर काही ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा भागांमध्ये नव्वद टक्के व्याप्तीचा पाऊस होणार आहे. हीच कंडिशन बुलढाणा, जळगावमध्ये पण आहे, अकोला, अमरावतीमध्ये पण आहे. आणि सकाळपासून धुईचं आणि ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल. दुपारनंतर कोणत्याही क्षणी विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू होईल. आणि ही गोष्ट ऐकून शेतकरी जरी बोर झाले असतील, मात्र उद्यापासून बोर नाही, येणाऱ्या चोवीस तारखेपासून शेतकरी पाऊस कधी थांबेल ही भाषा करणार आहे. तर मराठवाडा आणि विदर्भाची कंडिशन सांगायची झाली तर ह्या दोन्ही भागांमध्ये विजांच्या कडकडाट सुरू होईल. आज दक्षिण महाराष्ट्रामध्ये झडीचं वातावरण आहे, सांगली, सोलापूर भागांमध्ये, कोल्हापूर भागांमध्ये.
हां हां.
मात्र पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर परिसरामध्ये अद्यापही काही भाग जर वगळला तर पाऊस नाहीये. मात्र या भागांना सुद्धा आज संध्याकाळी झोडपून काढणार आहे. आणि आजची जी तारीख आहे ही जवळपास महाराष्ट्रातल्या पन्नास टक्के भाग घेणार आहे, कारण की व्याप्तीची नव्वद टक्के आहे.
हां.
आणि उद्या महाराष्ट्राचा पंच्याहत्तर टक्के भाग तो पूर्ण कव्हर करणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना आज दिलासा, आता उद्या संपूर्ण भाग व्यापल्यामुळे एक प्रतीक्षा जी आहे ती संपणार आहे.
हां हां.
त्यामुळे येणाऱ्या काळापर्यंत महाराष्ट्रामध्ये एक नको पाऊस, हवा असणारा पाऊस नको वाटणार आहे आणि चक्क पाऊस सहा तारखेनंतर सुद्धा तारखा वाढण्याची भीती व्यक्त करतोय. काही प्रमुख प्रश्न असतील तर तुमचे मांडू शकता. शेतकऱ्यांना थोडक्यात कालच्याही माध्यमातून आजच्याही माध्यमातून अंदाज समजलेला आहे.
तर सर तर सर एका घंट्यापूर्वीच कमेंट आलेली आहे की सर आमच्या धुळेमध्ये भागामध्ये पाऊस आहे का?
<clears throat> धुळ्यामध्ये पाऊस चालू आहे, त्या मित्रालाही माहिती आहे, पण काही काही ठिकाणी पडतोय, काही काही ठिकाणी सोडतोय.
हां.
उगं पंचवीस टक्के भाग, तीस टक्के भाग तो गेलेला आहे, कारण की पासष्ट टक्के क्लाउड कव्हरिंग आहे, पासष्ट टक्के रेनफॉल कव्हरिंग नाही आहे.
हां. हो ना.
रेनफॉल वेगळं असतं, रेनफॉल म्हणजे पाऊस पडण्याचं प्रमाण असतं आणि क्लाउड कव्हरिंग म्हणजे ढगांची जी कव्हर असतं, जी ढगं व्यापतात भाग ती पासष्ट आहे.
हां हां. हां.
ढगांच्या तुलनेमध्ये पाऊस हा पन्नास टक्केच पडत असतो. त्यामुळे मी सांगतो शेतकऱ्यांना ती गोष्ट समजत नाही. आता आपण रेनफॉल कंडिशन सांगणार आहोत. तर रेनफॉल हा महाराष्ट्राला पन्नास ते साठ टक्के आज होणार आहे.
आणि उद्यापासून पंच्याण्णव टक्के क्लाउड कव्हरिंग असल्यामुळे पंच्याहत्तर टक्के भाग तो घेणार आहे.
हां हां.
म्हणजे एकंदरीत चित्र येत्या चोवीस तासामध्ये, आजची तारीख आहे तेवीस, सकाळचे नऊ वाजलेत, येत्या चोवीस तासामध्ये उद्या नऊ वाजेपर्यंत महाराष्ट्राचा संबंध भाग बेतला जाणार आहे. आणि उद्या काही भाग राहिला पंचवीस टक्के तर तो भाग संध्याकाळपर्यंत बेतेल. म्हणजे आज नव्वद ते उद्या पंच्याण्णव टक्के व्याप्ती असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा चांगला मिळणार आहे.
हं.
आणि एक घंटा किंवा दोनच घंटे पाऊस लागतो शेतकऱ्यांना, काही मोठा पाऊस लागत नाही. सोयाबीन सोंगणी चालू आहे, अडचणी येतात, बेजारी होते. काही काही ठिकाणी सतत रोज पाऊस पडायला लागला, तिथे शेतकऱ्यांच्या सोयाबीन यामध्ये अडथळे येतात. पण हे अडथळे खूप मोठे आहेत. आणि जे गोष्ट आपण बोललेलो आहे काही शेतकऱ्यांना ती जशी मनाला लागली, म्हणजे महापरले असतील, काही गोष्टी असतील, हे मी करून दाखवणार आहे आणि याची प्रचिती तुम्हाला येणाऱ्या दोन दिवसाच्या का आतच तुम्हाला दिसून जाईल.
हां हां. तर सर दुसरी कमेंट अशी आहे की
आज आज आपण पाहिलंय आणि बरेच शेतकरी म्हणतात की असं काही झालं नाही, अजून कुठे झालं नाही. तर तुम्हाला माहिती आहे, काल असेल परदेशी असेल, विजांनी किती नुकसान केले, किती बळी गेलेत, हेच त्या स्वरूप आहे आणि अजून खूप होणार आहे हे दाखवायचं आपल्याला.
हां हां.
बोला.
तर सर दुसऱ्या मित्रांची अशी कमेंट आहे की बुलढाणा देऊळगाव राजा सिंदखेडचा राजा चिखली इथे पाऊस कसा राहणार चोवीस पंचवीस सव्वीस तारखेला?
चोवीस पंचवीस तारखेला तर आहेच, पण यांच्या भागामध्ये आजच पाऊस आहे. काल रात्री सुद्धा खामगावपर्यंत, मेहकरपर्यंत, लोणारच्या काही भागापर्यंत मजल मारली, परवा सुद्धा मारली आहे.
आज? हां हां.
हम्म.
तर सर एका मित्रांची अशी कमेंट आहे की अकोला पूर्व साईट एकदम वेळेवर पाऊस झाला तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हम्म, हम्म.
आणि चौथी कमेंट आहे सर, पश्चिम महाराष्ट्रात किती दिवस पाऊस आहे?
पश्चिम महाराष्ट्राला जवळपास येणाऱ्या चार तारखेपर्यंत पाऊस आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचा पाऊस आजपासून आक्रमक होते.
हां हां.
तुम्ही दुपारनंतर मला कमेंट करा आणि ज्यांना मी सांगितले तुमच्या भागानुसार व्याप्तीनुसार त्यांनी मला उद्या कमेंट करायचे सकाळी.
हां हां.
हम्म.
आणि सर जालना तालुक्यात पाऊस कसा आहे सर?
जालना तालुक्यामध्ये सध्या जे आमचा काही परिसर आहे अंबड, घनसावंगी यामध्ये बऱ्यापैकी बेतला त्याने, पंच्याहत्तर टक्के भाग त्याने पूर्ण केला आहे आणि समाधानकारक झाला आहे. म्हणजे अजूनही कुठे नदी नाले वाहले नाहीत. मात्र उद्याचा परफॉर्मन्स नदी नाल्याचा आहे. आजही काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी तुमच्याही चॅनलवरती कमी आहे की आमची नदीतली मोटर वाहून गेली आणि काही ठिकाणी सोयाबीन पाण्यामध्येही पाहिली मी.
हं, हं.
आता हे चित्र उद्यापासून तुम्हाला पाहायला मिळेल. आजची तेवीस तारीख मात्र बऱ्यापैकी परफॉर्मन्स करते. ज्या भागांना ढगाळ वातावरण होत नव्हतं तिथे आज जवळपास पंच्याण्णव टक्के ढगाळचं वातावरण झालंय आणि पन्नास टक्के ते पंचावन्न टक्के पाऊस तिथे होणार आहे.
हं, हं.
म्हणजे एखाद्या ठिकाणी जर हजार गाव असली तर पाचशे गाव ते भेटणार आहे आजच्या संध्याकाळी उद्या सकाळपर्यंत.
आणि सर फुलउमरीला येणार का पाऊस?
फुलंब्रीला पाऊस काल थोडा पडलाय काही काही ठिकाणी, मॅसेज पण आलेत माझ्याकडे, पण या भागांमध्ये पाऊस होण्याचं प्रमाण हे आजपासून वाढतंय.
हां हां. सर जिल्हा वाशिम तालुका मानोरा या भागामध्ये पाऊस आहे का?
मानोरा आणि वाशिम परिसर ह्या भागामध्ये पाऊस दुपारी दोन वाजता आजच्या डेटला तेवीस तारखेला काही ठिकाणी पडणार आहे.
हां.
मात्र संध्याकाळी इथे विजांच्या लखलखाटासह पाऊस होईल. पण मित्रांनो आजच्या दिवस तुम्हाला काही शेतकऱ्यांना धीर धरावा लागणार आहे आणि जिथे पाऊस पडला ते शेतकऱ्यांनी कमेंट करावं लागणार आहे. म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना धीर वाटतो की आपल्या भागात झालाय सुरू.
हां हां.
तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे आजची तारीख आणि उद्याची चोवीस तारीख पाच वाजेपर्यंत मला मेसेज करावे.
आणि सर इथं एक कमेंट आहे, पाथर्डी पूर्ण आकाश ढगाने भरलेले आहे, काही तास पाऊस झाला.
हम्म, हम्म.
आणि चंद्रपूरमध्ये पाऊस कसा राहणार?
चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दक्षिण असेल भाग बऱ्याचपैकी त्यांनी कव्हर केला आहे. उर्वरित भागांत तो आज संध्याकाळपर्यंत कव्हर करेल.
आणि सर मालेगावला?
मालेगाव, वाशिम
हां, मालेगाव वाशिम.
काल झालं आहे काही ठिकाणी, आजही होईल काही ठिकाणी.
ओके ओके, धन्यवाद सर.
हो, धन्यवाद.